आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. कानपूर येथे ईद ए मिलादुन्नबीच्या जुलूसादरम्यान I love Mohammed असा फलक प्रदर्शित केल्याप्रकरणी 25 मुस्लिम युवकांवरती दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात यावे, यासाठी माहूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी राष्ट्रपतींकडे तहसीलदारांच्या मार्फत निवेदन दिलं. निवेदनात म्हटलंय की सदर जुलूसादरम्यान कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग झालेला नव्हता, तरी देखील पोलिसांनी दबावाखाली युवकांवरती गुन्हे दाखल केले आहेत. ही कारवाई घटनात्मक हक्कांचं उल्लंघन करणारी आहे, असं नमूद करण्यात आलंय. मुस्लिम बांधवांनी नमूद केलंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, कायद्यापुढे समानतेचा अधिकार तसेच जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार या हक्कांचा भंग झालाय. तसेच भारत हा संयुक्त राष्ट्रांचा सदस्य देश असल्यानं 1948च्या मानवाधिकार जाहीरनाम्यामधील कलम 18, 19 आणि 2चाही या घटनेमध्ये भंग झाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. युवकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेऊन निरपराधांना न्याय मिळावा आणि देशामधील सामाजिक सलोखा अबाधित राहावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान नायब तहसीलदार कैलास जेठे सूर्यवंशी मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नगरसेवक प्रतिनिधी निसार कुरेशी, रफिक सौदागर, इरफान सय्यद, सिराज रजा, शेख इरफान, शेख मुंताजीर, समद सौदागर तसेच मुस्ताक बागवान, अल्ताफ चौधरी, शेख दानिश, मोसिन पठाण, शेख इम्रान, शेख बाबूस, शेख शाहरुख यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित होते. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.